ऐकलात ना आपण आवाज? आपण तयार केलेली मसाला भेंडी किती मस्त कुरकुरीत झालेली आहे. नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त कुरकुरीत अशी मसाला भेंडी. नेहमी त्याच भाज्या एकाच पद्धतीने करून खायला कंटाळा येतो. कधीतरी काहीतरी वेगळं खावं वाटेल अशा वेळी आपण तोंडी लावणं म्हणून मस्त कुरकुरीत अशी मसाला भेंडी करू शकतो. आपण तयार केलेली कुरकुरीत मसाला भेंडी हवाबंद डब्यात ठेवली तर अगदी 10-12 तासानंतर देखील मस्त अशीच्या अशी कुरकुरीत राहते. लहान मुलं देखील ही मसाला भेंडी आवडीने खातात. आपल्या चॅनलवर भेंडीपासून केलेल्या वेगवेगळ्या रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत मसाला भेंडी करण्यासाठी इथं मी पाव किलो भेंडी घेतलेली आहेत. बघा, भेंडी अगदी फ्रेश आहेत. भेंडी घेताना आपण कोवळी बघून घ्यायची आहे. भेंडी मी आधी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर ती थोडा वेळ निथळू दिली आणि मग कॉटनच्या स्वच्छ कपड्याने पुसून कोरडी करून घेतलेली आहे. भेंडीपासून कोणतीही भाजी करताना आपण भेंडी आधी स्वच्छ धुवून ती कोरडी करूनच नंतर भाजी करायची आहे. आता आपण भेंडी कशी चिरायची बघूया. भेंडीचा देठ आणि शेंड्याकडचा भाग काढून टाकायचा आहे. जर भेंडी मोठी असतील तर 2 भाग करायचे आणि मध्यम आकाराचे असतील तर तशीच अख्खी ठेवायची आहेत. आता भेंडीचे आपण असे मध्ये 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला भेंडी अशी उभी बारीक चिरून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथं मी घेतलेली भेंडी खूप जास्ती जाड नाही आहे म्हणून 2 भाग केले तरीही चालतात. जर भेंडी जाड असतील तर अंदाजाने 2 किंवा 3 भाग करून घ्यायचे आहेत. भेंडी उभी चिरल्यानंतर जो भाग लहान होता त्याचे 2 भाग केले आणि जो भाग जाड होता त्याचे 3 भाग करून घेतले. अशा पद्धतीने आपण भेंडी उभी पातळ चिरून घेऊया. बघा, इथे मी घेतलेली सगळी भेंडी अशा पद्धतीने उभी पातळ चिरून घेतलेली आहे. जी भेंडी मध्यम आकाराची होती ती अख्खी ठेवलेली आहे आणि ज्या मोठ्या होत्या त्याच्यामध्ये 2 तुकडे करून अशी उभी पातळ चिरून घेतलेली आहे. भेंडीच्या बिया मी काढून टाकलेल्या नाही आहेत, चिरताना जेवढ्या सहज निघाल्या तेवढ्याच बाजूला काढलेल्या आहेत. चिरून घेतलेल्या भेंडीमध्ये आता बाकी मसाले घालूया. चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा टीस्पून चाट मसाला. चाट मसाल्यामध्ये पण थोडंसं मीठ असतं, त्या अंदाजानेच आधी मीठ घालायचं. यानंतर 1 टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर, पाव टीस्पून हळद आणि 1 टीस्पून घरगुती लाल तिखट. आणि यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून लिंबूरस घालायचा. लिंबूरस घातल्यामुळे काय होईल, भेंडीचा जो चिकटपणा असतो तो निघून जाईल. लिंबूरस नसेल घालायचा तर तुम्ही आमचूर पावडर घातली तरीही चालेल. आणि आता आपण हाताने हे सर्व मसाले भेंडीला व्यवस्थित लावून घेऊया. हातानेच मिक्स करायचं म्हणजे सर्व मसाले अगदी छान लागले जातात.
बघा, सगळे मसाले मी व्यवस्थित लावून घेतलेत. आता आपण यामध्ये कुरकुरीतपणासाठी 1 टेबलस्पून तांदूळाचं पीठ घालूया आणि आता आपण यात बेसन घालणार आहोत. इथं मी 2 टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे, पण बेसन आपण जसं लागेल तसं घालणार आहोत. थोडं थोडं बेसन घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. यात 1 टीस्पून लिंबूरस घातलेला आहे, त्यामुळे भेंडीला थोडासा ओलावा शिल्लक आहे, त्यामुळे यामध्ये जास्तीचं पाणी किंवा तेल घालावं लागणार नाहीये. पीठ मिक्स करायचं, गरज लागेल तसं अजून शिल्लक राहिलेलं बेसन यामध्ये घालायचं आहे. बघा, आधी घातलेलं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. अजून यामध्ये पिठाची थोडीशी गरज वाटते म्हणून मी शिल्लक ठेवलेलं 1 टेबलस्पून पीठ यामध्ये घातलेलं आहे. बेसन पीठ तुम्हाला थोडंसं कमी अधिक लागू शकतं. बघा, हेही पीठ अगदी व्यवस्थित भेंडीला लागलं गेलेलं आहे. भेंडी व्यवस्थित कोट होईल इतकं आपण बेसन घालायचं आहे. खूप जास्त जाड थर होईल इतकं पण बेसन घालायचं नाही आहे. कधीकधी काही भेंडी खूप जास्ती चिकट असते, तशीच ही भेंडी थोडीशी चिकट होती, त्यामुळे यामध्ये मला पाण्याचा हपका मारावा लागला नाही किंवा थोडंसं तेल देखील घालावं लागलं नाही आहे. भेंडीच्या ओलाव्यामध्येच बेसन पीठ भेंडीला व्यवस्थित चिकटलेलं आहे. पण तुम्ही घेतलेली भेंडी थोडीशी कोरडी असेल आणि पीठ त्याला चिकटत नसेल तर थोडासा पाण्याचा हपका मारून तुम्ही ही सगळी साहित्य मिक्स करून घेतली तरीही चालेल किंवा 1 टीस्पून तेल घातलं तरीही चालेल. बघा, आपल्या भेंडीला पीठ लावून झालेलं आहे. 1 टेबलस्पून तांदूळाचं पीठ आणि 2 टेबलस्पून बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. यापेक्षा जास्तीचं पीठ लावायचं नाही आहे. आता आपली भेंडी तयार आहे, आपण फ्राय करून घेऊया. भेंडी फ्राय करण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये मीडियम फ्लेमवर तेल मीडियम गरम करून घेतलं आहे. एक भेंडीचा तुकडा घालायचा. बघा, टाकल्यावर तो लगेच वर तरंगतोय आणि त्याला व्यवस्थित बुडबुडे येत आहेत. याचा अर्थ आपलं तेल आपल्याला हवं तसं तापलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये तयार करून घेतलेली भेंडी घालायची आहे. भेंडी घालताना आपण अशा हाताने मोकळी करून घालायची आहे, एकत्र गट्टा करून घालायची नाही आहे, नाहीतर मग ती तशीच चिकटलेली राहील. आणि भेंडी तेलात घालताना तेलात मावेल इतकीच घालायची आहे, खूप जास्त गर्दी करायची नाही आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची मिनिटभर आणि त्यानंतर लो मिडियम फ्लेमवर भेंडी आपण छान तळून घ्यायची आहे. बघा, आणि लगेचच आपण चमच्याने अशी थोड्या थोड्या वेळाने वरखाली करत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूनी छान एकसारखी भाजली जाते. भेंडी तळताना आपण सुरुवातीला मीडियम फ्लेमवर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मगच भेंडी त्यात घालायची. मिनिटभर गरम तेलामध्ये भेंडी तळून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम लो मिडियम करून आपल्याला हव्या त्या रंगावर भेंडी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच आपली भेंडी छान मस्त कुरकुरीत होते. बघा, छान अशी कुरकुरीत अगदी आपली भेंडी तयार झालेली आहे. आपण आता ती तेलातून काढून घेऊया. दुसऱ्या वेळची भेंडी तेलात घालण्याआधी गॅसची फ्लेम पुन्हा मीडियम करायची, तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग आधीसारखीच अशी सगळी भेंडी हाताने मोकळी करून त्यामध्ये घालायची आहेत.
मिनिटभराने गॅसची फ्लेम लो मिडियम करायची. बघा आता आपली दुसऱ्या वेळची भेंडी देखील मस्त तळून झालेली आहे. आता आपण ती तेलातून काढून घेऊया. असा मोठा झारा घ्यायचा म्हणजे जास्तीचं तेल निथळलं जातं. बघा किती छान सुरेख रंगावर तळली गेलेली आहे आणि मस्त कुरकुरीत अशी आपली ही भेंडी तयार होते. तळून घेतलेली भेंडी टिश्यू पेपरवर काढून घ्यायची आणि शिल्लक भेंडी अशाच पद्धतीने तळून घ्यायची. पाहिलात ना आपण तयार केलेली भेंडी किती छान मस्त कुरकुरीत झालेली आहे आणि ही मसाला भेंडी चवीला तर अप्रतिम लागते. अशाच पद्धतीने कुरकुरीत मसाला भेंडी घरी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.